नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबाबतीत आताची एक मोठी बातमी समोर आलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया या योजनेचा लाभ म्हणजेच या योजनेअंतर्गत मिळणारे 2000 रुपये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात कधीपर्यंत जमा होणार आहेत, याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आतापर्यंत राज्य सरकारकडून 3 हप्ते पात्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पाठविण्यात आलेले आहेत. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी 18 जून 2024 रोजी जारी केला होता. मात्र आता राज्यातील शेतकरी बांधव नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. अशातच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबाबतीत एक चांगली व दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी अलीकडेच बुधवारी 3 जुलै 2024 रोजी विधान परिषदेत एक प्रश्नाच्या उत्तरात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबाबतीत माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचे पैसे लवकरात लवकर पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत.
एक माननीय विरोधी पक्षनेत्यांनी किसान सन्मान योजनेच्या संदर्भातला मुद्दा उपस्थित केला होता. खरं म्हणजे आता केंद्र सरकारने त्यांचा हप्ता दिला की आपला हप्ता आपण देतो. केंद्र सरकारने नवीन पंतप्रधान मोदींनी शपथ घेतल्यानंतर नवीन मंत्रिमंडळामध्ये किंवा नवीन निर्णयामध्ये पहिला निर्णय हा केला आणि शेतकऱ्यांना किसान सन्मान योजनेचा हप्ता त्यांनी दिलाय. ते ज्यांना हप्ता देतात त्यांनाच आपण हप्ता देतो, त्यामुळे आता त्याची माहिती पुन्हा आपण घेतलेली आहे आणि त्यानुसार आपलाही जो हप्ता आहे तो आपण लवकरात लवकर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कडे जमा करणार आहोत.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर का तुम्ही आतापर्यंत KYC केलेली नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. सरकारकडून KYC करणे हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. जर का तुम्ही KYC केलेली नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. तरीही लवकरात लवकर आपली KYC करून घ्यावी. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.